माझं नाव अविनाश जनार्दन मोळे, राहणार उंचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं की आमच्या राहत्या घरी बोर आहे आणि बोरमध्ये पाणी नाही आहे, पाणी नाही आहे म्हणून असं आम्हाला वारंवार जाणवलं, म्हणून आम्ही मोटरवाल्यांना बोलवून घेतलं. तर एक सोडून तीन मोटरवाले आलेत आणि तिन्ही मोटरवाल्यांनी सांगितलं की ह्या तुमच्या बोरमध्ये पाणी नाही. असं आम्हाला जाणवल्यानंतर पाण्याचा हे ह्या वेळेला उन्हाळ्यात लय हाल झालेलं. त्यामुळे आम्ही काय केलं, नवीन पानाडी आपले जंगम साहेब, महालिंग जंगम साहेबांना बोलवून घेतलं आणि त्यांना आम्ही नवीन पॉईंट दाखवायला सांगितला. त्यांनी नवीन पॉईंट दाखवला, पण तुमच्या जुन्या बोरला काय झालं जरा बघूयात चला म्हणून आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. तर ते मार्गदर्शन केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की बाबा ह्या बोरमध्ये पाणी आहे आणि मोटरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे का बघा म्हणले. मग आम्ही काय केलं, मोटरवाल्यांना त्या तीन सोडून दुसऱ्या मोटरवाल्यांना बोलून घेतलं आणि बोलवून बोलून घेतल्यानंतर समजलं की त्यात पाणी आहे. मग त्यांनी काय केलं, मोटरची वायर कुठेतरी किरकोळ लिकेज होती, किरकोळ लिकेज त्या मोटरवाल्याने त्या बो बोर रिपेरी करणाऱ्या माणसानं, किरकोळ माणसानं रिपेरी केली आणि आम्हाला असं जाणवलं की बाबा ह्या बोरमध्ये पाणी आहे आणि पाणी हे चालू झालं. भर जा यात्रेत आमची पाहुणे पै आल्या असता त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि जंगम साहेबांचं मार्गदर्शन लाभल्यामुळं आम्हाला चांगलं आमचं झालं.
त्याच बोर त्याच बोरमधनं
बोरचे त्याचप्रमाणे बोरचे पन्नास हजार रुपये आणि मोटर नवीन घालायची तिचे पन्नास हजार रुपये, असे एक लाख रुपये वाचवले ते वाचवले आणि त्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, एक पंधरा मिनटं बसून सांगितलं की कुठल्या कप्प्यात कसं पाणी असते, काय असते, कसं कसं काय काय होणार, हे सगळं त्यांनी आम्हाला आमच्या घरातल्या कुटुंबियांना सगळ्यांना समजून सांगितलं. त्यामुळे आम्हाला त्यांची महालिंग जंगम साहेबांचा आम्ही आभार मानतो.
आता या बोरमध्येच पुन्हा त्यांचं पाणी चालू झालं. आता अगोदर यापूर्वी काय वीस वर्षापूर्वी मीच पॉईंट दाखवला होता, तिथं वीस वर्ष पाणी चालू होतं. अचानक पाणी गेलं म्हणून मोटर पंपवाल्यासनी बोलवलं, पण तिघा मोटर पंपवाल्यांनी सांगितलं की ह्या बोरमध्ये पाणी नाही. आता विश्वास ठेवायचा माणसानं कुणावर? पाणी नाही मोटर पंपवाली म्हणतात तर दुसरं बोर मारायला पाहिजे, आणि पानाडी म्हणतो की त्याच बोरमध्ये पाणी आहे. तर असं ज्यावेळेला जम्बलिंग होतं आहे त्यावेळेला खरोखर म्हणजे ह्यात अभ्यासू व्यक्ती आणि कित्येक वर्षाचा अनुभव हा फार मोलाचा असतोय ह्या क्षेत्रामध्ये. काही लोक आता अलीकडे जे आहेत, काही मोटर पंपवाली, की काही त्यातली माहिती आणि बऱ्याच वर्षाचा अनुभव आणि स्वतःचं काहीतरी एक डोकं वा त्यात वापरलं पाहिजे. बाबा स्टोरेज वॉटर किती असतो होलातला, तो निघून बंद पडला तर बोरमध्ये पाणी नाही. स्टोरेज वॉटर काढायच्या अगोदर पंप बंद पडला तर बोरमध्ये पाणी आणि मोटर पंपात तक्रार आहे. ही काढायची एक पद्धत आहे, ती पद्धत त्या लोकांना माहीत नाही. यायचं आणि बोरला पाणी नाही म्हणायचं. आज एखाद्या अत्यंत गरीबातला गरीब माणसानं जर बोर मारला असेल आणि त्याच्या बोरमधनं असं जर काही घडलं असतं तर तिघा पंपवाल्यांनी सांगितलं होतं की पाणी नाही, त्यावेळेला दुसरी बोर मारली असती.
दुसरी गोष्ट म्हणजे आता पानाडी बी काय असे सगळेच काय एकदम हुशार आहेत असे नाही. ये आला असता आणि दुसरा पॉईंट दाख दुसरा बोर पानाडी पॉईंट दाखवून घरी गेला असता, परत बोर मारला असतं. पण अगोदरच्याच बोरमध्ये पाणी आहे त्यामधनंच काढून दिलं, ह्याला फार महत्त्व आहे. आणि त्यांचं पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी वाचवलं आणि त्याच बोरमधनं परत आत्ता कंटिन्यू पाणी चालू आहे. तुम्हाला आता काय तक्रार आहे त्याची?
काय अजिबात काही तक्रार नाही. भर उन्हाळ्यात तर काही तक्रार नव्हती, आताही काही तक्रार नाही.
कंटिन्यू पाणी आता त्या बोर त्याच बोरमधनं पाणी कंटिन्यू आहे. म्हणजे बघा की कसा ॲक्सिडेंट नाही हो. एक छोटीशी एक गोष्ट आहे की त्या बोरमध्ये पाणी आहे का नाही हे कसं शोधावं हे सुद्धा बऱ्याच म्हणजे मोटर पंपवाल्यांना ती वास्तविक ही माहिती असली पाहिजे. ती काय पद्धत आहे, ती काय पद्धत वापरावी लागते, या बोरमध्ये पाणी आहे की नाही त्यांना पण काढता येते, पानाड्यालाच कळते असं काही नाही आहे. पंपवाल्यांनी सुद्धा हे शिकलं पाहिजे.
पाहिजे.
पण हे काय करतात, दुसरं बोर मारायला सापडलं की दुसऱ्या बोरचं पैसे त्यातलं काय असणार आहे, कमिशन असेल किंवा नफा असेल मिळतोय, दुसरा पंप घावा घालायला मिळतोय त्यात नफा मिळतोय. पण एखाद्या माणसाचं नुकसान करून पैसे मिळवण्यापेक्षा एक खरोखर जे काय रियालिटी आहे, अगदी सत्य काय आहे ती त्या ठिकाणी सत्यता कायम मनाला सत्य सत्याला अनुसरूनच ते काम केलं पाहिजे. अगदी काय तर पैसे मिळतात म्हणून काय बी मार्ग मार्ग अवलंबणं हे चांगलं नाही. ठीक आहे, या ठिकाणी आता चांगलं पाणी पाणी मिळाले त्याने आता यांचा कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि त्यांचं खरोखर एक म्हणजे आता एक लाख रुपये त्यांचं जे वाचवलं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. ठीक आहे, नमस्कार.
जंगम स्वामी साहेबांचे आभार.